लक्ष्मीचं छत. Welcome back to my YouTube channel. तर मित्रांनो, आमची इथं मा बस्ती महालक्ष्मी महालक्ष्मी छत चालू आहे, बघू शकता तुम्ही. रेडी झाल्यावर दाखवतोच तुम्हाला मी. बनलाय.
एक मिनिट, एक मिनिट. वरचे टाईप करून घेतो मी थोडं. आता हे पहिले सेंटर.
तयार झालं रे बा, फक्त लाइटिंग टाकायची राहिली.
अबे आओ ना बाहेर.
एक, दोन, तीन, पाच, दहा, पंधरा, वीस, तीस. तू बोलतो त्याला.
कॅमेरा चालू.
मित्रांनो, आमची तर महालक्ष्मी असते, हे बघू शकता तुम्ही. झाला आता छत तयार. आणि हा पियुष, ऋषीताई, आई, गोपालदा आणि हे लेकरं.
हे बाळ बरोबर आहे.
ये अथर्व भाई अपना ग्रीन स्टार अथर्व. और वो बाकी कुछ रहा हुआ है, दिखाते हैं हम पूरा होने के बाद. चलो तो फिर मिलेंगे.
आला नाही.
महालक्ष्मी तयारी चालू आहे. हा गणपती आपली इच्छा, हे पाहू शकता गणपती, गणपती बाप्पा. हा बासा अदू हाय कर. ठीक आहे. कोणती? एक नंबर चांगलं दिसते का सांगा. तर गाइस, अच्छा दिख रहा होगा तो बोलना, कमेंट करके बोलना. मेरे घर में महालक्ष्मी लक्ष्मी तयारी चालू आहे आणि थोड्याच वेळात दाखवतो तुम्हाला स्टार्ट केलेला राहील. लाईट फाईट लावायचा याच्यात अजून बाकी बाकी वाचा. भाचा वाचा रस देऊन आला. अदू हाय कर, पप्पी दे, किची दे अदू. थांबा, लाइटिंग लावून दाखवतो तुम्हाला. घोडी आणायले. हे खेळले सरकारचं घर, खूप बिल्डिंग, हापूस अथर्व. तर मित्रांनो, आम्ही चाललो शिडी आणायले. चला तर दाखवतो तुम्हाला शिडी कशी असते. शिडी तर पाहिली नसेल तुम्ही, शिडी दाखवतो तुम्हाला. सावता मंडळ गुरु.
काय पाहिजे म्हणलं?
रेडी, फक्त मोठे लाईट लावायचे राहिले. रेडी हो गए. रेडी झालं, जमलं का पहा बरं, सांगा मला कमेंट करून.